मम्मी, तू का गात शांत शांत आहेस? कसला विचार करत बसलीस?
अरे बाळा, माझ्या मोबाईलचा रिचार्ज संपलाय रे. सकाळपासून रील पाहिली नाही का कुणाचा स्टेटस पाहिला नाही. लय अस्वस्थ वाटायला लागले रे.
अगं मम्मी, मग पप्पांना रिचार्ज करायला सांगायचं ना.
तुझा बाप म्हणला होता अर्ध्या तासात रिचार्ज मारतो म्हणून. हातबट्टी पिऊन कुठं उलातलाय काय माहिती. शेजारच्यांना म्हटले तुमच्या वायफायचा पासवर्ड द्या, तर त्यांनी पण पाठ फिरवली रे.
हे फसवलं पप्पांनी माझ्या, मम्मीचा रिचार्ज केला नाही.
पोरग गाणं चांगलं म्हणतंय, त्याला लिटिल चॅम्प्स मध्ये पाठवा की.
शेजाऱ्यांकडे वायफाय असूनही पासवर्ड कुणी दिला नाही.
अरे बाळा, आमच्या पण वायफायचा रिचार्ज संपलाय.